नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या व्यक्तीबद्दल बोलणार आहोत, गौतम बुद्ध. आपल्याकडे ना गौतम बुद्ध प्रश्नोत्तरे आणि जीवनसार यावर आधारित काही माहिती आहे.
हो.
आणि त्यातून आपण बुद्धांचा प्रवास आणि त्यांची शिकवण यातले काही खास मुद्दे समजून घेऊया. म्हणजे हे फक्त तथ्य नाहीयेत, तर एका मोठ्या बदलाची कहाणी आहे.
अगदी बरोबर. आणि ही कहाणी मला वाटतं आजही तितकीच महत्वाची आहे, कारण ती आपल्याला जीवनातले जे मूलभूत प्रश्न आहेत ना, दुःख काय आहे, त्यातून बाहेर कसं पडायचं, याबद्दल विचार करायला लावते.
हम्म.
सिद्धार्थचा बुद्ध बनण्याचा प्रवास याच प्रश्नांची उत्तरं शोधतो खरं तर.
तर मग सुरुवात करूया अगदी मुळापासून. म्हणजे सुरुवात तर राजकुमारापासून होते नाही का, सिद्धार्थ गौतम.
हो.
लुंबिनीमध्ये जन्म, वडील राजा शुद्धोधन, कपिलवस्तूचे शासक, हे सगळं ऐकल्यावर वाटतं की आयुष्य अगदी अम, विश्व आरामात असणार.
हो, पण इथेच खरा म्हणजे ट्विस्ट आहे. ऐशोआरामात वाढलेल्या सिद्धार्थला जेव्हा राजवाड्याबाहेरचं जग दिसलं, तेव्हा सगळंच बदललं.
ती चार दृश्य.
हो, ती चार दृश्य. एक म्हातारा माणूस, एक आजारी व्यक्ती, एक मृतदेह आणि एक शांत संन्यासी.
हं.
या दृश्यांनी त्याला जीवनातलं जे दुःख आहे, जे अटळ आहे, त्याची त्याची जाणीव करून दिली. ही काही साधी दृश्य नव्हती त्याच्यासाठी.
म्हणजे अस्तित्वावरच प्रश्न निर्माण झाला असेल.
अगदी. आणि मग याच जाणीवेतून तो मोठा निर्णय आला.
वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी सगळं सोडून सत्याच्या शोधात बाहेर पडणं.
हो. स्रोत प्रश्न चार. हे सोपं नव्हतं नक्कीच. अनेक वर्ष कठोर तपश्चर्या केली, अनेक मार्ग अवलंबले, वेगवेगळी व्रतं केली.
हं.
पण शेवटी त्यांना बोधगयामध्ये एका पिंपळाच्या झाडाखाली ध्यान करताना अम, ज्ञानप्राप्ती झाली.
बोधिवृक्ष ज्याला म्हणतात.
बरोबर. बोधिवृक्षाखाली, स्रोत प्रश्न पाच.
हं.
आणि याच ज्ञानामुळे ते बुद्ध झाले.
बुद्ध म्हणजे?
म्हणजे जागृत झालेला किंवा ज्याला ज्ञान प्राप्त झालंय असा.
हं. हं.
हा क्षण खूप महत्वाचा आहे, कारण इथून पुढे त्यांची शिकवण सुरू होते.
ही पहिली पायरी.
अगदी.
आणि दुसरं सत्य सांगतं की या दुःखाला कारण आहे आणि ते कारण म्हणजे तृष्णा, आसक्ती.
हं, आसक्ती.
हवा ते मिळवण्याची किंवा नको ते टाळण्याची ती तीव्र इच्छा. तिसरं सत्य जरा आशेचं आहे की या दुःखाचा अंत करणं शक्य आहे, निरोध शक्य आहे.
हं.
आणि चौथं सत्य मग तो मार्ग दाखवतं, अष्टांगिक मार्ग.
हं. स्रोत प्रश्न आठ.
म्हणजे आठ पायऱ्यांचा मार्ग.
हो.
आठ अंग आहेत त्याची.
हं.
योग्य दृष्टी, योग्य संकल्प, योग्य वाणी.
योग्य कृती, योग्य जीवनशैली, योग्य प्रयत्न, योग्य सजगता आणि योग्य ध्यान.
बरोबर. हे फक्त नियम नाही, तर जगण्याचा एक अम, काय म्हणतात त्याला, बॅलन्स्ड दृष्टिकोन आहे असं वाटतं.
अगदी. आणि हा अष्टांगिक मार्ग म्हणजे काही फक्त थिअरी नाहीये, ते आचरणात आणायचंय.
अच्छा, म्हणजे योग्य कृती म्हणजे काय नक्की?
म्हणजे हिंसा न करणं, चोरी न करणं, व्यभिचार टाळणं. तसंच योग्य वाणी म्हणजे खोटं न बोलणं, चहाडी न करणं, कठोर न बोलणं किंवा उगाच निरर्थक बडबड न करणं.
हं.
थोडक्यात स्वतःमध्ये नैतिक आणि मानसिक बदल घडवायचा हा एक सलग प्रयत्न आहे. ही आठ अंग एकमेकांना पूरक आहेत आणि मिळून ज्ञानाकडे नेतात.
आणि हे ज्ञान मिळाल्यावर त्यांनी ते फक्त स्वतःपुरतं नाही ठेवलं.
नाही नाही.
सारनाथमध्ये पहिलं प्रवचन दिलं. त्याला धम्मचक्र प्रवर्तन सूत्र म्हणतात, बरोबर?
स्रोत प्रश्न नऊ.
हो, अगदी. धम्मचक्र प्रवर्तन म्हणजे ज्ञानाचं चाक त्यांनी फिरवलं, लोकांना मार्ग दाखवला.
अनेकांना दिशा मिळाली असेल.
नक्कीच. आणि मग वयाच्या ऐंशीव्या वर्षी कुशीनगर इथे त्यांचं महानिर्वाण झालं. स्रोत प्रश्न दहा.
महानिर्वाण म्हणजे मृत्यू नाही फक्त.
नाही, महानिर्वाण म्हणजे जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून अंतिम सुटका, मुक्ती. त्यांच्या प्रवासाची ती एक प्रकारे परिपूर्णता होती. तर एका राजकुमाराचा सिद्धार्थ ते गौतम बुद्ध, हा सगळा प्रवास आणि त्यांची शिकवण, आजच्या काळात या सगळ्याचा अर्थ कसा लावायचा?
मला वाटतं सिद्धार्थ गौतमाचा बुद्ध बनण्याचा प्रवास हा स्वतःच्या आत डोकावून सत्य शोधण्याचा आणि माणसाच्या दुःखावर उपाय शोधण्याचा एक मोठा प्रयत्न होता.
हम्म.
त्यांची चार आर्य सत्ये आणि अष्टांगिक मार्ग आजही आपल्याला स्वतःच्या आयुष्याकडे, जगाकडे अधिक सजगपणे बघायला शिकवतात.
बरोबर.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो. बुद्धांनी दुःखाचं मूळ कारण सांगितलं, तृष्णा, आसक्ती.
हो.
आजच्या जगात जिथे सतत नवीन गोष्टींची, अनुभवांची, अगदी सोशल मीडियावरच्या लाईक्सची, मान्यतेची आसक्ती वाढत चालली आहे, तिथे बुद्धांची ही शिकवण जास्तच लागू पडते की काय?
खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. ही आधुनिक काळातली तृष्णा कशी हाताळायची यावर आपण स्वतःपुरता विचार नक्कीच करू शकतो.
नक्कीच.
या सखोल चर्चेत सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासोबत.
धन्यवाद.